पीठ, प्रेरणापीठ, ज्ञानपीठ अशा आपल्या जिजाऊ मासाहेब, त्यांना आपण मानाचा मुजरा नको करायला?
मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला,
मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला.
धन्य धन्य तोराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य तोराई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.
मागचा आवाज येत नाही. झोपलेत का सर्व? भीमराज महाराज आवाज देतील तेव्हा सर्वांनी आवाज द्यायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर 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 महादेव. मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला,
मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला.
ज्या आईनं लेकाला घडवलं, जो आपण आज या ठिकाणी जे उभे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर जिजाऊ मासाहेबांचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत, अनंत उपकार आहेत, अनंत उपकार आहेत. दुर्दैवानं आज आपण त्यांना विसरतोय. बाबांनो, मातीचं मडकं बिघडणं, मडकं बिघडणं हा त्या मातीचा दोष नसतो, त्या कुंभाराचा दोष असतो. बरोबर आहे की नाही? मडकं बिघडणं हा त्या मातीचा दोष नसतो, त्या कुंभाराचा दोष असतो. बाबांनो, चित्र बिघडणं त्या रंगाचा दोष नसतो, चित्रकाराचा दोष असतो. तसंच शिल्प बिघडणं या त्या काठीचा लाकडाचा दोष नसतो, त्या शिल्पकाराचा दोष असतो. सांगू, तव्यावरची भाकरी बिघडणं त्या पिठाचा दोष नसतो, भाकरी बनवणारीचा दोष असतो. आजची पिढी बिघडणं त्या पिढीचा दोष नाहीये. कोणाचा दोष आहे? मान्य करतोय आपण? मग आपण काय करायला पाहिजे? ज्यांच्यासाठी रात्रंदिवस पळतोय त्यांना पहिलं सावरा. सांगू, मी मागेही बोलून झालंय भीमराज, मागेही बोलून झालंय बाबा, थोडी क्षमा मागतो, पण हे वास्तव मांडणं गरजेचं आहे. आज परिस्थिती भयानक आहे, भयानक आहे परिस्थिती. आज या व्यासपीठावरून शस्त्र आणि शास्त्र दोन्हींची गरज आहे, दोन्हींची गरज आहे. शस्त्र तेवढंच महत्वाचं आहे आणि शास्त्रही तेवढंच. आजची परिस्थिती तशी आली आहे.
प्रकाश भाऊ, फुटाणे असतात ना फुटाणे, ते जर गुळाबरोबर आले प्रसाद बनतो आणि तेच फुटाणे बाटली बरोबर गेले, तुम्ही तुमच्या मुलांचे चकना करायचा का प्रसाद करायचा, डिपेंड ऑन you, तुमच्यावर डिपेंड आहे. आणि वास्तव आहे, सत्य आहे, वास्तव आहे. आपल्या पोटच्या मुलाला जन्माला आल्यानंतर सबंध स्वराज्य निर्माण व्हावं या मायेनं, त्या मातेनं जेव्हा आपण संस्कार केले आणि मुलाला घडवलं, त्यातून काय लुच्चा पुच्चा जन्माला येईल का? तो शिवबा जन्माला येतो. अरे या महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी दुधाचे दह्याचे अभिषेक करणारे अनेक राजे होऊन गेलेत. ऐका, या महाराष्ट्रामध्ये स्वार्थासाठी स्वतःसाठी दुधाचे दह्याचे अभिषेक करणारे अनेक राजे होऊन गेले, परंतु या लोक कल्याणकारी जनतेच्या रयतेच्या सुखासाठी स्वराज्य निर्माण करण्यासाठी रक्ताचा अभिषेक करणारा एकमेव राजा होऊन गेला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजा, तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. बरोबर आहे की नाही? कोण होते शिवबा? जेव्हा मी सांगेल तेव्हा फक्त तुम्ही शिवबा म्हणायचंय. कोण होते शिवबा? ऐकताय? 350 वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत आणि सह्याद्रीच्या मुशीत जन्मलेलं निरागस गोंडस बाळ म्हणजे
शोभा.
गनिम फ्रेंच इंग्रज यासारख्या अत्याचारांचा कर्दन काळ म्हणजे सामाजिकता, नैतिकता, धार्मिकता यासारख्या पवित्र विचारांची तुळस म्हणजे राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे जनतेच्या रयतेच्या जीवाचं रान म्हणजे
शोभा. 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 शोभा.
मराठ्यांना आलेली कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे अरे त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे
शोभा.
सबंध जगाला आदर्श राजाची छाप म्हणजे तुम्हा झोपलेल्या शंड जनतेला लगावलेली झणझणीत चपराक म्हणजे आणि तुम्हा आम्हा सर्वांचा बाप म्हणजे शिवबा.
शोभा.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम, दैवत छत्रपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, राजाचा अधिपती. दैवत छत्रपती नाम, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. राजाचा अधिपती, राजाचा अधिपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती.